नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येईल. त्यामुळे ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र अर्ज केला असेल तरीही त्यांना जुलै एक पासून जुलै महिन्यापासूनचा लाभ हा देण्यात येणार. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र अथवा जन्म दाखला या चार पैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. कोणतेही एक सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट ही वगळण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल, अडीच लाखापेक्षा जास्त नसेल, त्यामध्ये जर सुरुवातीला अट ठेवण्यात आलेली होती की पाच एकर जर शेतजमीन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, तर ती आपण आता शिथिल केलेली आहे. त्यामुळे मराठवाडा असेल, विदर्भ या भागामध्ये नक्कीच अधिक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा सुरुवातीला एकवीस ते साठ वर्ष इतका धरण्यात आलेला होता, त्याऐवजी त्याच्यात आता सुधारणा करून एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट हा करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे साठ ते पासष्ट वयोगटातील महिलांना सुद्धा आता या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. खासकर आपल्या राज्याच्या वेशीवरचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये कर्नाटक, मध्य प्रदेश, बेळगाव इथून विवाहित केलेल्या स्त्रिया ज्या आलेल्या आहेत, पण त्यांनी जर लग्न, त्यांचा विवाह महाराष्ट्रातील राज्यातील अधिवास असणाऱ्या पुरुषांसोबत झालेला असेल तर त्यांचे हे दाखले ग्राह्य धरून त्यांना लाभ दिला जाणार आहे. अडीच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रापासून सूट सूट देण्यात येत आहे. ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचे दाखल्याची अट जी आहे ती आपण शिथिल केलेली आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. त्यामुळे घरातील विवाहित स्त्री सोबत त्या घरातील एक अ-, अविवाहित महिला असेल, मुलगी असेल, तिला सुद्धा ती जर एकवीस ते साठ या पासष्ट या वयोगटातील असेल तर तिलाही आपण या योजनेअंतर्गत लाभ देणार आहोत. धन्यवाद सभापती महोदय.
सभागृहाचे स- आता निवेदनावर चर्चा नाही होणार ना, निवेदनावर चर्चा होणार नाही म्हणते. निवेदनावर नाही, आता त्या संदर्भात जसं प्रस्ताव येईल काय पटकन. आणि निवेदनावर आता काही चर्चा होणार नाही सभागृहामध्ये.
एक एक सूचना आहे आपल्याला, एक सूचना एक सूचना अशी आहे की हा हा जो फॉर्म आहे हा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरताना अनेक कठीण विषय त्यात आहे.
सूचना कशासाठी? या संदर्भात आहे का? या विषयासंदर्भात?
तो फॉर्म सोपा करावा अशी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे.
ठीक आहे. सभागृहाची बैठक आता अर्ध्या तासाकरता स्थगित करण्यात येत आहे.
शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.